उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मराठी भाषिकांना हिणवण्याचा प्रकार धुळ्यासारख्या शहरातील देवपूर परिसरात असलेले स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रमोदनगर शाखेमध्ये महिला प्राध्यापिकासोबत घडला आहे. मराठी भाषिक प्राध्यापिकेला हिंदी भाषिक ब्रांच मॅनेजरने भाषेवरून अपमानजनक वागणूक दिल्याचा प्रकार घडला असून याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांवरच बँकेच्या कर्मचाऱ्यांनी डिवचण्याचा प्रकार घडला असून यातून वाद झाल्याने संतप्त शिवसैनिकांनी बँक कर्मचाऱ्याच्या कानशिलावर लगावल्याने अखेर मराठी भाषेची अस्मिता जपण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवसैनिकावरच शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा देवपूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. काल देवपूर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. एकामध्ये आहे फिर्यादी पद्मा किसन शिंदे, शिक्षिका आहेत त्या, आणि त्यांनी तक्रार दिल्याप्रमाणे अतुल राजेंद्र कुमार गांधी आणि दुसरे सदाशिव आजगे हे स्टेट बँकेचे अधिकारी आहेत. यांच्याविरुद्ध BNS कलम 352, 351 2, 3 आणि 79 अशाप्रमाणे एक गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर एक दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे 117/25. त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेचे कलम 132, 121 1, 189 2, 191, 352, 351 2, 3 प्रमाणे याच्यामध्ये फिर्यादी आहे सदाशिव नरहरी आजगे, हे SBIचे अधिकारी आहेत आणि त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नरेंद्र परदेशी, अतुल सोनवणे, धीरज पाटील, पद्मा किसन शिंदे व त्यांच्यासोबतचे इतर 15 लोक यांच्याविरुद्ध तक्रार वरील कलमांनुसार दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये 117/25मध्ये दोन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत, नरेंद्र परदेशी आणि धीरज पाटील, आणि या गुन्ह्यांचे तपास चालू आहे.
तर महिला प्राध्यापिकाच्या फिर्यादीवरून बँक मॅनेजर आणि कर्मचाऱ्याने अपमानजनक शब्दात विनयभंग केल्याची तक्रार देखील देण्यात आली आहे.
पैसे भरण्यासाठी गेले होते दिनांक 4/6/25मध्ये. तर गेल्यानंतर मी मॅनेजर सरांना भेटले. मॅनेजर सरांना सांगितलं की माझे पैसे भरून घ्या. तर कदाचित त्यांना कामाचा कंटाळा आला असेल किंवा त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी अतिशय उद्धट भाषा वापरली. त्यात त्यात त्यांना मराठी बिलकुल कळत नव्हतं, तरी पण मी त्यांच्याशी हिंदीमधून बोलले. पण नंतर त्यांनी खूपच जास्त उद्धटपणाने शिवीगाळ करायला सुरुवात केली त्यांच्या गुजराती हिंदी भाषेमधून. मग मी त्यांना म्हटलं की मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला. मी जेव्हा बोलली की मला तुम्ही व्यवस्थित समजून सांगा वगैरे, तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिव्या दिल्या आणि म्हणे, मराठा लोग, मराठा लोग हमेशा हमारे जूते के नीचे रहते हैं और कुछ समझता नहीं, मुंह उठा के चले आए." भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही, असे शब्द वापरले माझ्यासाठी. आणि एका लेडीजशी जर की असं बोलताय आणि मी तर शिक्षित आहे, माझ्याशी असं बोलताय, तर सर्वसामान्य जे अडाणी लोक आहेत त्यांच्याशी ते कसं वागत असतील? आणि हे सगळं बँकेच्या वेळेस झालं. आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदा माझ्या मोबाईलवरती बोलून दाखवा, तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की चोरीचा अटेम्प्ट करायला आले म्हणे, हिंदीतून बोलायला लागले आणि मला धक्काबुक्की पण केली त्यांनी आणि अश्लील शिवीगाळ पण दिली त्यांनी. आणि त्यांच्याबरोबर अजून एक व्यक्ती होता, या माणसाचं नाव आहे अतुल गांधी आणि सदाशिव वजगे, हे दोघं जण होते.
4 जून रोजी ITI कॉलेजच्या प्राध्यापिका शिंदे मॅडम यांच्याशी स्टेट बँक शाखेच्या देवपूर शाखेच्या कार्यालयामध्ये जो इन्सिडन्स घडला तो अत्यंत दुर्दैवी असा होता. ह्या मॅडम त्या ठिकाणी पैसे जमा करायला गेलेल्या असताना तिथल्या बँक मॅनेजरने उशिरा का आल्या म्हणून त्यांच्याशी वादविवाद केले. त्या ठिकाणी "तुम मराठी लोग हमारे जूतों के नीचे रहते हो, तुम ऐसे ऐसे ही हो, वैसे ही हो", अशा पद्धतीने हिंदीमध्ये अवाच्य पद्धतीने त्याने मराठी भाषेचा आणि या मॅडमचा त्या ठिकाणी मराठी असल्यामुळे त्या ठिकाणी अपमान केला. या गोष्टीचा राग घेऊन मॅडमने त्यांच्याशी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी मी पैसे जमा करायला आलेले आहे, पण त्या बँक मॅनेजरने मॅडमचं कुठलंही ऐकून नाही घेतलं आणि त्यांच्याशी अरेरावी करून हुज्जत त्या ठिकाणी घातली. या संदर्भामध्ये मॅडमने त्यांना भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मॅनेजरने काही ऐकून घेतलं नाही. शेवटी या मॅडमने देवपूर पोलीस स्टेशन गाठल्यानंतर या ठिकाणी कंप्लेंट त्यांच्या विरोधामध्ये नोंदवली. तो मॅनेजर या ठिकाणी मॅडमची माफी मागायला आला की आमच्याकडनं यापुढे असा प्रकार होणार नाही. त्या ठिकाणी मॅडमची माफी मागून घेतली आणि मॅडमला त्यांनी गोड बोलून या ठिकाणाहून रवाना केलं. पण त्यांनी मॅडमच्या विरोधामध्ये फिर्याद या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली होती, जी अत्यंत चुकीची होती. म्हणजे एकीकडे मराठी माणूस त्या बँकेचा ग्राहक असताना त्या मराठी माणसाच्या आपल्याच ग्राहकाबद्दल त्या ठिकाणी अवाच्य शब्दामध्ये त्या ठिकाणी बोलायचं आणि माजोरडापणा त्या ठिकाणी दाखवायचा हे अत्यंत चुकीचं आहे. संपूर्ण भारतामध्ये SBIचे कर्मचारी अशा पद्धतीने अरेरावी करतात. या SBIच्या कर्मचाऱ्यांवरती अत्यंत घाणेरड्या पद्धतीचे मीम्स तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकता, फेसबुकला बघू शकता, त्यांच्यावरती त्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले जात आहेत. यांना यांच्या युनियनचा त्या ठिकाणी गर्व आहे. या संदर्भामध्ये मॅडमने या Dhule शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्याकडे तक्रार केल्यावर अनिल अण्णा गोटेंनी जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी आणि संपूर्ण शिवसैनिकांना आदेश दिले त्या ठिकाणी की तुम्ही त्या SBIच्या मॅनेजरला जाऊन त्या ठिकाणी समजावा आणि एका मराठी स्त्रीची जी एक प्राध्यापिका आहे, एका वेल एज्युकेटेड संस्थेमध्ये शासकीय तंत्रनिकेतन ITI त्यामध्ये त्या प्राध्यापिका आहेत आणि त्या मॅडमची त्या ठिकाणी माफी मागायला लावा. त्या इन्सिडन्सकरता आम्ही देवपूर शाखेमध्ये सकाळी 11 वाजता गेलो. संबंधित मॅनेजर हा दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंगला गेल्याचं त्यांनी सांगितलं आणि जो लोन ऑफिसर होता त्या लोन ऑफिसर अजगेने देखील या मॅडमशी अरेरावी केलेली होती. आम्ही त्याला बोलवलं, त्याने परत शिवसेना पदाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी वादविवाद घातला. वादविवाद घातल्यानंतर तो माफी मागायला तयार नव्हता आणि त्या प्रकारामधनं त्याने परत त्याचा माजोडेपणा त्या ठिकाणी दाखवला. त्या प्रकारामधून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि आम्ही लागलीच मॅडमला घेऊन या ठिकाणी देवपूर पोलीस स्टेशनला आलो. सकाळी 12पासून आत्ता सायंकाळचे 6 वाजलेले आहेत, तोपर्यंत संपूर्ण कायदेशीर प्रोसिजर या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी मी संपूर्ण बँकेच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं आणि आमचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वैर नाही. SBIचे ग्राहक हे महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व मराठी बांधव आहेत आणि त्या ग्राहकांवरती तुमची बँक चालते. या कर्मचाऱ्यांचे पगार त्या ठिकाणी या ग्राहकांवरती अवलंबून असतात. ग्राहकांनी त्या ठिकाणी ठेवी जमा केल्या नाही, ग्राहकांनी त्यांचे फंड जमा केले नाही, यांना व्याज त्या ठिकाणी भेटणार नाही आणि गव्हर्नमेंट यांचं पेमेंट त्या ठिकाणी करणार नाही. पण हे अत्यंत माजुरडे असे झालेले आहेत. त्यांच्या युनियनचा ते धाक दाखवतात आणि अत्यंत घाणेरड्या प्रकाराने त्यांनी एका महिलेला या ठिकाणी टॉर्चर केलेलं आहे. हा संपूर्ण प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पक्षश्रेष्ठींना दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SBIच्या विरोधामध्ये उद्यापासून या ठिकाणी आंदोलनं ठिकठिकाणी त्या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि यापुढील संपूर्ण कायदेशीर कारवाईला या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असो किंवा मॅडम असेल, आम्ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जायला या ठिकाणी तयार आहोत.
या संदर्भात दोन शिवसैनिकांना अटक करण्यात आली असून पुढील तपास देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.